नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिन का साजरा करतो त्यामागील कारण पाहणार आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती झाले, तेव्हा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी आणि मित्रांनी त्यांची जयंती साजरी करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी डॉक्टर राधाकृष्णन यांनी सांगितले की त्याऐवजी त्यांच्या जयंतीला शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा, ज्यामुळे शिक्षकांना आदर आणि सन्मान मिळेल. त्यामुळे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. विद्यार्थी शिक्षक नातं. हा दिवस विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षकांसोबतच्या नात्याची जाणीव करून देतो. विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात, त्यांना भेटवस्तू देतात आणि त्यांच्या शिक्षणासाठी आभार मानतात. शिक्षणाचे महत्त्व. या दिवशी शिक्षणाची गरज आणि त्याचे महत्त्व अधोरेखित केले जाते. शिक्षण हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे आणि शिक्षक हे त्या प्रक्रियेतील महत्त्वाचे घटक आहेत. शिक्षकांचा सन्मान. शिक्षक हे केवळ ज्ञानाचे स्रोत नसतात, तर ते विद्यार्थ्यांना नैतिकता, शिस्त आणि जीवन कौशल्य शिकवतात. शिक्षक दिन हे शिक्षकांना त्यांच्या कष्ट आणि समर्पणासाठी धन्यवाद देण्याची संधी आहे. शाळांमधील उत्सव. अनेक शाळांमध्ये शिक्षक दिन हा एक उत्सवाच्या स्वरूपात साजरा केला जातो. विद्यार्थी शिक्षकांची भूमिका निभावतात आणि एक दिवसासाठी शिक्षक बनतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या जबाबदारीची जाणीव होते. देशभरातील उत्सव. भारतभरातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये या दिवशी विविध प्रकारचे कार्यक्रम आणि क्रियाकलाप आयोजित केले जातात, ज्यात नृत्य, नाटके, भाषणे आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असतो. शिक्षणाचे महत्त्व. भारतात शिक्षकांना गुरु म्हणून ओळखले जाते, जे संस्कृत शब्द गुरु पासून आले आहे, ज्याचा अर्थ अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा असा आहे. भारतीय संस्कृतीत शिक्षकांना आदरणीय स्थान दिले जाते, कारण ते विद्यार्थ्यांना ज्ञानाचे आणि शहाणपणाचे मार्गदर्शन करतात. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या योगदानाचा सन्मान करणारा दिवस आहे, पण त्याचबरोबर तो विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव करून देणारा दिवसही आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिन का व कसा साजरा केला जातो याविषयीची माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.